नमस्कार मित्रांनो, शुभप्रभात. आज 27 तारीख, आपल्या बाप्पांचं आगमन आज. जे बाप्पा कालच आपले आगमन झालेत घरात, पण जे आसनावर विराजमान होणार ते आज करणार आपण. तर आपल्या घरी पण आपल्या त्यांची सगळी तयारी चालू आहे. फुलभात वगैरे सगळं हे करतायत, निवडतायत. आपण पूजा पण हे स्वतःच करणार आहोत बाप्पांची, कारण भटजी काकांना पण खूप वेळ जातो. मग ऑलमोस्ट संध्याकाळपर्यंत होता सगळी घरं फिरायपर्यंत वाडीतले. तर पाऊस पण पडून गेला, मस्त वातावरणही मस्त झालं, छान झालं आहे, बरं वाटतं आहे. रात्रीच पडतो ॲक्च्युली मोस्टली पाऊस. काल पण रात्री जोरात होता, दिवसभर नव्हता. आला तर एक सर घेऊन गेली तेवढंच, बाकी काय नाही. तुम्हाला घरची तयारी दाखवतो आता. मस्त बाप्पाची सकाळी सकाळी गाणी लावलेली, छान मस्त वाटतं. म्हणजे कोकणाचा गणेशोत्सव तर कोकणाचा गणेशोत्सव खरंच, त्याला काय तोड नाही. हे ते आपलं मांगर आहे. मम्मी हाय कर, हाय कर.
असे व्हिडिओ घ्यायला पाहिजे, लोकांमध्ये जनजागृती होते ना.
हाय. ते नितीन दादा आहे, अविनाश काका, सज्जू काका आहे तिथे बसलेले.
पाना कसे काढतात?
मार्केटमध्ये तुम्ही बघितलेलं तो ब्लॉगमध्ये.
नमस्कार.
अमित दादा आहे, पप्पा आहे, राजन काका आहेत, फोनवरती आहेत बिझी.
अरे तिथे मागाशी झाडू मारताना काढलं नाही.
हे आपल्या बाप्पांचं डेकोरेशन आहे. रामजींचा महाराजा, म्हणजे जे आपलं पूर्वीचं नाव होतं, पूर्वीच्या काळातलं ते रामजी होतं. त्याच्यानंतर VENGURLA स्थायिक झालो, मग ते वेंगुर्लेकर असं नाव पडलं. हे ते आपलं गौरीचं, ही सुरुंगीची झाडं, मस्त गाणं लावले गणपतीचे आपण. हा लॅम्प पण एक आणलाय मुंबईवर, छान वाटतो तो कलर. लाईट बंद केला का छान वाटेल तो. बाकी तुम्हाला इथे आता आपले बाप्पा विराजमान झाले का मी तुम्हाला दाखवेनच ते डिटेल व्हिडिओ.
श्रीकृष्णाय नमः. झालं, तीनदा झाला ना? हो.
ठीक आहे.
यो सवितात्मकं देव धर्माधिगोच्यते सद्प्रकृतिं देवस्य उपासना सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके देवी नारायण नमोस्तुते.
त्या टेबलाच्या खाली आहे का काहीतरी बोलली ती, तिथेच आहे बोलली ही निको.
जान्हवी काढले.
एक मिनिट.
सर्वमंगल.
विद्याबलरामे श्रीलक्ष्मी पाद्यं समर्पयामि, अर्घ्यं समर्पयामि, आचमनीयं समर्पयामि, स्नानं समर्पयामि, स्नानानंतर पुनराचमनीयं समर्पयामि. श्रीखंडं चंदनं दिव्यं गंधाढ सुमनोरथा लेपनं सर्वश्रेष्ठ चंदनं प्रतिगृह्यताम्. सफेद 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 महादेवाला सफेद
सफेद वस्त्र,
आहेत ना?
सफेद वस्त्र बनवलंय का? नुसतं सफेद.
हा, इकडे द्या, ठेवा आता, नंतर ठेवा सफेद वस्त्र नंतर ठेवा.
आता कुठे ठेवू? इथे ठेवू?
हा, ते फुल ठेवा, सफेद फुला. तुम काय नाही गंधाना कपिला कडकाय लंबोदर विकटाय विघ्न धूम्रकेतु गणाधिपन गणाध्यक्ष.
मित्रांनो 1:30 वाजलेत, आता आम्ही आरतीला चाललोत. आता आवाज ऐकूनच त्या घरात घुसावं लागेल. विघ्नेश आणि मी सिद्धेशला विचारलं, नाही बोलतोय तो, आळशी झाला.
आपले फटाके आहेत ना?
हे फटाके आहेत ना, हे ताणी भरले यार इथे, हा शॉर्ट जायचं इथून.
ये ना भाई, डायरेक्ट टाकायचा पाय.
हे बघ आवाज आहे. काय म्हणता, बरं असत ना? असा असा तुम्ही पण व्हिडिओमध्ये असा. येतो येतो, चला. कुठे आहे कोणाकडे?
हो.
कोण येतं? महिला इथे कुठे आलेत?
कोणतरी आलेत का विचारा नाही ते. अरे तिकडे अमोल मामा ना आलेत रे इकडे अजून.
हे काय, ते वेगळे आहेत बाई, वेगळा ग्रुप आहे.
हा काय? हो.
वाडी आमची खूप मोठी आहे, पण असा कुठला कुठला रस्ता मला पण समजत नाही येऊन जाऊन एकसारखा. फक्त तो आपला नेहमीचा रस्ता माहीत आहे.
कन्फ्युज, कधी कधी कन्फ्युज होतं.
हां, कधी कधी कन्फ्यूज व्हायला होतं.
पाऊस आला भाई.
चला
चला ना भाई फास्ट.
Prathamesh चल ना फास्ट.
हा प्रथमेशच फास्ट नाही झाला त्या बघ.
फास्ट फास्ट चालतोय भाई.
व्हिडिओ बनवतोय झाडांचे.
तू सेनापती आहेस रे, सेनापती पुढे जातो, आम्ही मागे आहे.
आम्ही हे मावळे.
मावळे मागे, तुला कोण काय करायला नको, त्यासाठी आम्ही आहोत.
मागना कोणी हल्ला केला तर तुझ्या.
पायात पाऊस नको यायला पाहिजे यार.
अरे येडा तू तिकडे गेले.
चल ना जाऊया ना मग, तसंच जाणार ना, तसे बाहेर निघणार ना आपण.
आपल्या घरी आता मग उगाच आलो आपण.
दसू काकाच्या इकडनं मग आपल्या घरी.
फोन करून जेवण वाढायला सांग.
चल मग आपल्या घरी.
इकडनंच जाणार आपल्या घरी येडे.
हा मग असंच जाणार माहिती आहे मला.
फोन कर दादा, सागर दादा.
घरी जेवण वाढून
हा बोल, जेवण वाढ.
घरी फोन कर, हा वाढून ठेवायला सांग नैवेद्य.
पाठी दे ना.
दशूकडे आलोय अच्छा.
आमचे जे वारसे त्यांच्या घरी चाललो आहोत. आणि ॲक्च्युली इथूनच आता जस्ट बाहेर पडले तर पाया पडलो आणि इथून आलो. आरती जस्ट संपली इकडची.
नाही ते नाही बोलते.
आता आपण दसू VENGURLEKar म्हणून आहेत त्यांच्याकडे चाललो.
ए ए आका, अमोल आका नाही बोलतोय अजून. नाही हां, नंतर यावं लागेल परत ना.
पुढे जावं लागणार आहे वाटतं.
ठीक आहे ठीक आहे, पुढे जाऊन येतो मग.
पुढे जाऊया. टाकलं जाऊया आम्ही सार बोलता तेच करतो गाईड कर आमच्या आनाकडे आम्ही
अरे बापरे, हे नाही डेंजर आहे एकदम.
कॉर्नर ना पण खाली येतो कॉर्नर.
हेच घर बोलतो हेच घर बोलतो.
हां हां ते खाली येत होतो ना.
डेंजर आहे.
मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन दर्शन मात्रे कामनापूर्ती रत्न गौरी कुमरा गौरी कुमरा चंदनाची उटी चंदनाची उटी कुमकुम केशरा मुकुट शोभतो वरा शोभतो वरा दीनो पुरे दीनो पुरे चरणी घागरिया जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन दर्शन मात्रे कामनापूर्ती लंबोदर पीतांबर फणिवर वंदना फणिवर वंदना सरळ तोंड वक्र सरळ तोंड वक्र मोरया.